नमस्कार, मी सारिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या समस्या समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी वास्तुदोष आणि कुटुंबातील व्यक्तींवर त्याचा होणारा वाईट परिणाम हा विषय घेऊन आली आहे. तसं बघितलं तर वास्तुशास्त्र किंवा वास्तुदोष हा खूप मोठा विषय आहे. हा एका व्हिडिओमध्ये मांडण्यासारखा विषय नाही, पण तरीही ढोबळ मनाने किंवा ठळक दृष्टीने बघायचं असेल तर मी पुढे सांगितलेले दोष जर तुमच्या घरात किंवा वास्तूत असतील तर त्यांचा तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबातील लोकांवर काय वाईट परिणाम होऊ शकतो हे मी सांगणार आहे आणि त्यावर उपायसुद्धा आहेत. पण ते उपाय मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देईल, कारण तो विषयसुद्धा खूप मोठा आहे. म्हणूनच सध्या या व्हिडिओमध्ये मी ठळक वास्तुदोष सांगणार आहे. या वास्तुदोषानुसार तुम्हीसुद्धा तुमच्या वास्तूची किंवा घराची मांडणी कशी आहे हे पडताळून बघा आणि त्यावर जर तुम्हाला काही उपाय हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये तुमची समस्या मेन्शन करा. मी तुमच्या या दोषाला अनुसरून किंवा तुमच्या या समस्येला अनुसरून त्यावर नक्कीच उपाय सांगेल. वास्तुशास्त्र असो किंवा ज्योतिषशास्त्र असो, यामध्ये दिशा म्हणजे मुख्य दिशा आणि उपदिशा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सोबत आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य या दिशा यांना खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये दिशेला लक्षात ठेवूनच घराचं बांधकाम केल्यास त्या घरात किंवा वास्तूमध्ये पॉझिटिव्हिटी असते. पण जर दिशेला अनुसरून बांधकाम नसेल तर त्या वास्तूत खूप त्रास सुरू होतात. मग ते आर्थिक असो, शारीरिक असो, वैवाहिक जीवनाशी संबंधित असो, मुलांच्या प्रगतीशी संबंधित असो किंवा इतर गोष्टींशी संबंधित असो, त्यातून वास्तूत एक प्रकारची निगेटिव्हिटी येत असते किंवा त्या घरात उदासीन वातावरण निर्माण होते. घरात राहण्याची इच्छा होत नाही, सतत वाद होत राहतात, तब्येतीच्या तक्रारी सुरू होतात, पैसा टिकत नाही किंवा प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. अशा या गोष्टी तुम्हाला जाणवतील किंवा दिसून येतील. म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. जर तुमच्या घरात किंवा वास्तूत सुद्धा असे दोष असतील तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे तुम्ही सुद्धा पडताळून बघा.
पूर्व दिशा. पूर्व दिशेला जर कोणाच्या घरामध्ये कचरा कुंडी असेल, डस्टबिन ठेवायची जागा असेल किंवा खूप मोठे मोठे दगड असतील, स्वच्छतागृह असेल किंवा असा खड्डा असेल तर हा सुद्धा वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे घरामध्ये डोळ्यांचे त्रास सुरू होतात, हृदयविकाराचे त्रास सुरू होतात किंवा कोणाला हार्ट अटॅकची सुद्धा शक्यता असते. घरामध्ये कोणत्या व्यक्तीला ताप येण्याचं प्रमाण जास्त राहील, डोकेदुखीचा त्रास राहील, प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतील, पैसा टिकून राहणार नाही किंवा घरातल्या लोकांचे आरोग्य हे अचानक बिघडू शकते. त्यामुळे पूर्व दिशेला कचराकुंडी, डस्टबिन किंवा मोठे मोठे दगड किंवा जड वस्तू किंवा स्वच्छतागृह, टॉयलेट बाथरूम हे नसावं. आग्नेय दिशा. आग्नेय दिशेला जर विहीर असेल, खड्डा असेल, पाण्याची टाकी असेल किंवा बोर असेल, टॉयलेट बाथरूम असेल तर अशा घरामध्ये सतत आजारपण चालू राहतं किंवा जास्तीत जास्त स्त्रियांना आजारपण येत असतं, स्त्रियांना जास्त त्रास होत असतो, आर्थिक प्राप्तीमध्ये अडचणी येत असतात, चोरी होण्याची सुद्धा शक्यता असते. जर कोणाच्या घरामध्ये दक्षिण दिशेला विहीर असेल किंवा घराच्या इतर तुलनेत त्या भागात उतार असेल तर अशा घरामध्ये किंवा अशा घरातील लोकांपैकी कोणालाही कॅन्सरची शक्यता जास्त असते किंवा कोणत्या ना कोणत्या आजाराशी संबंधित वारंवार शस्त्रक्रिया करण्याचे योगसुद्धा येतात आणि गुप्तरोगसुद्धा होण्याची शक्यता अशा वास्तुदोषात असते. जर कोणाच्या घरामध्ये नैऋत्य भागामध्ये विहीर असेल, स्वच्छतागृह असेल, टॉयलेट बाथरूम असेल किंवा खड्डा असेल तर अशा घरामध्ये रोगांची वाढच असते. म्हणजे नेहमी सतत कोणाचं ना कोणाचं आजारपण सुरू राहतं. कोणाला स्किनचे त्रास सुरू होतात किंवा त्वचाविकार सुरू होतात, त्वचेशी संबंधित ॲलर्जी निर्माण होते किंवा घरामध्ये अवास्तव खर्चाला समोर जावं लागतं, वायफळ खर्च जास्त होऊ लागतात आणि अशा घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, म्हणजे पैसा टिकून राहत नाही. वायव्य दिशेमध्ये जर विहीर असेल कोणाच्या घरात किंवा वायव्य दिशेचा जो कोपरा असतो त्या कोपऱ्यामध्ये जास्तीत जास्त बांधकाम झालेलं असेल तर अशा घरामध्ये पॅरालिसिस होण्याचा त्रास होऊ शकतो, कावीळ होण्याचा त्रास होऊ शकतो, कोणाला मानसिक आजार असू शकतात किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे निर्माण होतात किंवा त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात.
उत्तर दिशेला जर कोणाच्या घरामध्ये कचरा कुंडी असेल किंवा डस्टबिन ठेवायची जागा असेल किंवा मोठमोठ्या दगडांचा ढीग असेल पडलेला, विटा, रेती, गिट्टी असे सामान किंवा जड वस्तू ठेवलेल्या असतील तर अशा घरामध्ये, अशा वास्तूमध्ये किंवा वास्तूतील लोकांमध्ये मधुमेह म्हणजे डायबिटीज जास्त प्रमाणात असते आणि अशा घरामध्ये पैसासुद्धा टिकत नाही आणि प्रगतीमध्ये सुद्धा अडथळे निर्माण होतात. ईशान्य भागामध्ये जर कोणाच्या घरामध्ये स्वच्छतागृह असेल, टॉयलेट बाथरूम असेल, डस्टबिन ठेवायची जागा असेल किंवा पॅसेज असेल तर अशा घरांमध्ये, अशा वास्तूमध्ये अचानक संकट येऊन उभे राहतात आणि वास्तूतल्या कर्त्या पुरुषाविषयी गैरसमज निर्माण होतात. वास्तूतल्या लोकांमध्येच एकमेकांसोबत पटत नाही, पती पत्नींमध्ये वाद होत राहतात, धनहानी होत राहते किंवा धन टिकून राहत नाही, मानहानी होण्याची सुद्धा शक्यता असते. जर कोणी गर्भवती स्त्री असेल तर तिला गर्भस्राव होतो. अशा घरामध्ये मानसिक स्थितीही चांगली नसते, मानसिक अस्थिरता राहते, सतत मनामध्ये काही ना काही विचार चालू राहतात, विद्यार्थ्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा अभ्यास केला तरी त्यांच्या लक्षात राहत नाही. कधीकधी तर बुद्धिभ्रंश सुद्धा होऊ शकतो. तर असे वास्तुदोष सुद्धा तुमच्या घरात आहेत का हे बघा आणि मला नक्कीच कमेंट करा. त्यावर जर तुम्हाला काही उपाय हवे असतील तर तेही मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच त्यावर सुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. श्री गुरुदेव.